नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे होता. मात्र अद्याप आयोगाची स्थापना झाली नाही. तरी नव्या वेतन आयोगाच्या शिफारसीच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होऊ शकते असा प्रश्न अनेकांना पडला आहे. या प्रश्नाचे निश्चित उत्तर आठवा वेतन आयोग स्थापन होऊन त्यांच्या शिफारसीची अंमलबजावणी झाल्यानंतरच मिळेल. पण त्यासंबंधी काही गणित नक्की करता येतील. हे गणित मागील वेतन आयोगाच्या शिफारशी आणि अंदाजित फिटमेंट फॅक्टरवर आधारित आहेत. त्या आधारे आम्ही तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारातील सरासरी वाढीची माहिती देणार आहोत. पण आधी या गणनेचा आधार ठरणारा फिटमेंट फॅक्टर काय आहे समजून घेऊया. बघा, फिटमेंट फॅक्टर काय आहे? फिटमेंट फॅक्टर हा सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शन निश्चित करण्यासाठी वापरला जाणारा गुणक आहे. जुन्या मूळ वेतनाचे नव्या वेतन श्रेणीत रूपांतर करण्यासाठी हा नियम लागू करण्यात आला आहे. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57% होता. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात सुमारे 23 ते 25% वाढ झाली. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.28 ते 2.86 दरम्यान असणं अपेक्षित आहे. तर बघा, आता नव्या वेतन आयोगामुळे कोणाचं पगार आणि पेन्शन किती वाढू शकते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नवीन वेतन आयोगाची स्थापना आणि त्यांच्या शिफारशीपूर्वी याबद्दल निश्चितपणे काही सांगता येत नाही, परंतु मागील अनुभवाच्या आधारे संभाव्य वाढीबाबत अंदाज बांधता येतो. संभाव्य वेतनवाढीचं गणित कसं आहे बघा. आठव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर 2.86 निश्चित केल्यास किमान मूळ वेतन 18,000 रुपयाहून 51,480 रुपयापर्यंत वाढू शकते. जर हा घटक 2.28 राहिला तर किमान मूळ वेतन 41,000 रुपये होईल. एकूण वेतनाचा मूळ वेतनाव्यतिरिक्त महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि प्रवास भत्ता यासह अनेक भत्त्याचा समावेश आहे. मात्र फिटमेंट फॅक्टरनुसार केलेली वाढ केवळ बेसिक सॅलरीलाच लागू होते. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये 2.86चा फिटमेंट फॅक्टर मंजूर झाला तर सरकारी कर्मचाऱ्यांचे संपूर्ण वेतन त्या रकमेत वाढेल असा त्याचा अर्थ होत नाही. त्याऐवजी त्यांच्या एकूण पगारात सुमारे 25 ते 30% वाढ होण्याची शक्यता आहे. मागील वेतन आयोगात किती टक्के वेतन वाढ झाली होती? तर सातव्या वेतन आयोगाची शिफारशी 1 जानेवारी 2016पासून 2.57% फिटमेंट फॅक्टर लागू करण्यात आला. परिणामी त्यांच्या शिफारशी लागू झाल्यानंतर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याचं किमान मूळ वेतन 7,000 18,000 रुपये झालं, तर एकूण वेतनात 23 ते 25% वाढ झाली. मागील वेतन आयोगाची कार्यपद्धती पाहिली तर 2006 ते 2016 या सहा वेतन आयोगाच्या काळात फिटमेंट फॅक्टर 1.86% होता. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला विसरू नका. धन्यवाद.